नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
होतं, काय सांगा, काय मागणी आहे तुमची?
नारेगाव मांडकी येथे गट नंबर 66 मधले आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी आज जमलेलो आहे. वक्फ बोर्डाच्या नावाखाली या जिल्ह्याचे तत्कालीन खासदार इम्तियाज जलील यांनी त्या जमिनीवर येऊन आणि नंतर प्रेस घेऊन असा दावा केला की ती जमीन आम्ही वक्फ बोर्डने ताब्यात घेतलेली आहे आणि या जमिनीवर या मराठा कुटुंबांना हाकलून लावून या ठिकाणी आम्ही मुस्लिम धर्मियांसाठी मदरसा दवाखाने सुरू करणार आहोत, अशी त्यांना खोटा दावा त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर केल्याने त्यांचे काही समर्थक आणि स्वयंघोषित कार्यकर्ते मागच्या काही वर्षांपासून आम्हाला प्रचंड प्रमाणे जमिनीवर येऊन त्रास देत आहेत. विविध पोलीस स्टेशनमध्ये, विविध कार्यालयामधून आम्हाला त्रास देण्याचा प्रकार सुरू आहे आणि आज रोजी चिकलठाणा पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा त्यांनी नवनव्याने अर्ज करून आमची एक प्रकारे छळवणूक लावलेली आहे. या त्रासाला कंटाळून आम्ही प्रसारमाध्यमांसमोर आजची भूमिका मांडण्यासाठी आम्ही 30 शेतकरी या ठिकाणी जमलेलो आहोत.
आपण याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी काही संपर्क केलाय का? त्यांनी काय सांगितलं?
हो, त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. त्यांची काही भेट झाली नाही. त्यांना वरिष्ठांना आम्ही, पोलिसांना आम्ही अर्ज फाटे केलेले आहेत.
निवडणुकीच्या तोंडावर आपण ही पत्रकार परिषद घेतली, याला काही राजकीय किनारा आहे का?
No comments.
आपलं पुढील वाटचाल काय असणार?
काय, आपल्या माध्यमातून न्यायालयाच्या न्यायालयावर आमचा विश्वास आहे, ती लढाई आम्ही लढत राहू. पण जमिनीवर येऊन किंवा पोलीस स्टेशनमध्ये वारंवार तक्रार करून अर्ज, एक अधिकारी बदलला तर दुसरा लगेच अर्ज घेऊन जाऊन आमची जी हॅरासमेंट चालवलेली या लोकांनी, ती कुठेतरी थांबावी. पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि या लोकांवर कायदेशीर कारवाई करावी आणि आम्हा शेतकऱ्यांना संरक्षण द्यावं, हे आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो.
आपल्या विरोधात जी तक्रार दिली गेली त्या तक्रारीत इम्तियाज जलील यांचं नाव आहे का तक्रारदार म्हणून तुमच्या?
नाही, माहीत नाही. ते तक्रार दाखवत नाही पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशन दाखवत नाही?
नाही.
आपण तर आत्ता सांगितलं का बाबा कोर्टाने सांगितलं परिस्थिती जैसे ते ठेवा, त्याची कॉपी तर तुमच्याकडे असेल, ती तुम्ही पोलीस स्टेशनला दिली का?
हो, दिली.
तरी तुम्हाला त्रास दिला जातो?
हो, अर्ज आला म्हणून बोलावले जातं.
चला, धन्यवाद. तुमचं नाव?
पांडुरंग डक मांडकीकर.